पत्रकारांना बाजूला ठेवून शासनाचा कोणताही कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारितेला नेहमीच सहकार्य ठेवून पत्रकारांच्या बाबतीत विधानसभेत नेहमीच आवाज उठवणार, आमदार सिद्धार्थ खरात यांचे प्रतिपादन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. पत्रकारांना बाजूला ठेवून कोणताही शासनाचा कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. मात्र तरीही शासन स्तरावरून पत्रकारांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र व देशाचे राजकारण सध्या कोणत्या वळणावर चालले आहे तेच कळेनासे झाले आहे. आगामी काळात पत्रकारांच्या विविध प्रश्नावर विधानसभेत आवाज उठवणार आहे, असा निर्धार मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केला. आमदार खरात पुढे म्हणाले, कौशल्य मिळून त्यावर आधारित नोकरी करणारा वर्ग पत्रकार नसतो. पत्रकार म्हणजे समाजात बदल घडवू पाहणारा, सामाजिक अन्यायाविरोधात आवाज उठवणारा आणि सत्यासह घटनावर भाष्य करणारा एक विचारवंत असतो. मी मंत्रालयात सहसचिव आणि विविध मंत्र्याकडे खाजगी सचिव म्हणून काम केले आहे. आता आमदार म्हणून जबाबदारी पार पाडत असताना बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारितेला माझे नेहमीच सहकार्य राहील. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रयोगी जीवन गौरव पुरस्कार सोहळा सोळा फेब्रुवारी गर्दे सभागृह, बुलढाणा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात आमदार सिद्धार्थ खरात यांनी आपले वरील विचार व्यक्त केले. कार्यक्रमात प्रसिद्ध न्यूज अँकर प्रसन्न जोशी, सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित राजपूत तसेच मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुधीर भंडारे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.